हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. अखिल भारतीय किसान सभेचा शेतकरी कष्टकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालय शहापूर येथे जनआंदोलन मोर्चा. वर्षानुवर्ष प्रलंबित राहिलेल्या शेतकरी कष्टकरी वर्गाच्या शेतजमिनी, वनजमिनी, वनपट्टे धारकांना मिळणाऱ्या सरकारी योजनांचा लाभ, जलजीवन मिशन अंतर्गत रखडलेल्या योजनांची कामे पूर्ण करणे, तसेच पेसा अंतर्गत सतरा संवर्गात असलेल्या रिक्त जागा भरणे, आदिवासी कसत असलेले वनजमिनीचे वनपट्टे मंजूर करून सातबारा तयार करून देणे, शहापूर तालुक्यातील बहात्तर गावांना ग्रीन झोन कायदा लागू आहे तो रद्द करणे, अशा विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय किसान सभेने शहापूर तहसील कार्यालय येथे दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस रोजी मोर्चा काढून जनआंदोलन केले. त्यावेळी कॉम्रेड कृष्णा चिंतू भवर, सचिव, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शहापूर तालुका, सदस्य कॉम्रेड बंडू दगडू शिपाई, कॉम्रेड अशोक शि विशे यांनी माननीय तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्यामार्फत मोर्चातील मागण्यांचे निवेदन देऊन शासनाकडे मागणी केली आहे.